नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि थिंकबँकच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले जवळपास 50 दिवस आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिग्गजांशी बोलतोय, Corona आणि Corona नंतरचं जग. अशाच एका दिग्गजाशी आपण आज गप्पा मारणार आहोत. मी स्वागत करतो Thinkbank वरती राजेंद्र देशपांडे सरांचं. सर, मनापासून स्वागत तुमचं. सर गेले 43 वर्ष मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर किंवा ज्याला आपण रूढ अर्थानं इंजिनिअरिंग सेक्टर म्हणतो त्याच्यात कार्यरत आहेत.
नमस्कार.
सीओईपीतून पासआउट झाल्यानंतर ते किर्लोस्कर ऑइल इंजिन्स म्हणजे कोएल या कंपनीत जॉईन झाले आणि नुकतंच 8 दिवसापूर्वी त्या कंपनीचे सीईओ आणि एमडी म्हणून रिटायर झाले. जवळपास 43 वर्षाचा प्रवास त्यांनी बघितलाय, असंख्य चढ उतार बघितले, मोठे मोठे प्लांट सेटअप करणं, असंख्य कंपन्यांच्या बॉडीज वरती असणं, बऱ्याचशा शिक्षण संस्थांवरती ते आहेत आणि इंजिनिअरिंग सेक्टर मधल्या सगळ्या बाबींचा ज्यांचा अभ्यास आहे आणि स्वतः अनुभव आहे अशा व्यक्तीशी आपण आज बोलणार आहोत की नक्की मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये काय घडतंय. 40 कोटी कंपनी असताना जॉईन होणं आणि 3000 कोटीची कंपनी करून मग सोडणं, ह्या अनुभवातून म्हणजे मग रिटायर होणं, या अनुभवातून आम्ही काय शिकलं पाहिजे, या बऱ्याच गोष्टींवर आपण बोलणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न खूप स्वाभाविक आहे. कोरोनामुळं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवरती नक्की काय परिणाम झाला?
असं आहे की आम्ही त्याला असं म्हणतो बिफोर आणि after. So before Covid and after Covid. So कसं आहे की काहीही झालं तरी पूर्वीचं जग आणि आत्ताचं जग याच्यामध्ये डेफिनेटली फरक असणार आहे. कारण नोबडी could imagine की अशा पद्धतीने सलग एवढे दिवस लॉकडाऊन, म्हणजे ऑलरेडी we are at म्हणजे 2 महिने ऑलमोस्ट झालेले आहेत, अजून एखादा महिना व्हायची शक्यता आहे आणि असं असताना पुढे काय हेही माहीत नाही आहे. त्यामुळं सलग 2, 2.5, 3 महिने एखादी गोष्ट बंद राहणं, आणि ते फक्त भारताकरता नाहीये, हे जगाकरता आहे. त्यामुळं सगळी सिच्युएशन मी असं म्हणेन की अशा पद्धतीची या शतकामध्ये, म्हणजे असं म्हणतात की 1920 साली, 1918 ते 20 साली फ्लूचा काहीतरी असा प्रकार झाला होता आणि त्याच्यानंतर आता 2020ला हे झालंय. त्यामुळं ह्या हयात असलेल्या लोकांपैकी कोणाला असं कोणी आठवू शकणार नाही की 3-3 महिने जग बंद झालं. आणि असं बघता एक प्रकारचं म्हणजे नुसतं बंद होणं नाही, तर एक भीती मनात असणारा, त्याचबरोबर जे काय तुमच्या हातात आहे ते सगळं बंद करून तुम्ही स्वतःच्या जीवासाठी पहिलं तुम्ही मी म्हणणार प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर मग बिझनेस काय आहे, मग इतर गोष्टी काय.
Sample complete. Ready to continue?